Welcome to our YouTube channel. So आज आम्ही असे सगळे मिळून चाललोय काय कर?
तारकर्ली बीच.
हाय करा रे.
हाय माऊ, हाय कर.
माऊ हाय कर. माऊ कुठे दिसतोय? आज आम्ही सगळे चाललेलो आहोत तारकर्ली बीचवर आणि तिकडून जेवढे जेवढे जवळपास स्पॉट पडणार आहे तिकडे सगळीकडे आम्ही जाणार आहोत. आमच्यासोबत तुम्हाला पण बघायला मिळेल तारकर्लीच्या जवळजवळ कोणते कोणते स्पॉट आहेत, कारण आम्ही पण आता पहिल्यांदा शोधणार आहोत म्हणजे काय आहे जवळपास बघण्यासारखं.
पहिले शोधणार.
एक आम्हाला माहिती आहे की रॉक गार्डन आहे तिथे बघण्यासारखं, बाकीचं काय काय आहे अजून माहिती नाही आम्हाला. सो चला, तारकर्ली बीचवर भेटूया.
आणि मध्ये मध्ये शॉर्ट्स.
हा, मधले रस्त्याचे शॉर्ट्स एवढे काय नाही आहेत. आता मार्केटमध्ये आलोय आम्ही. सो आम्हाला रस्त्यात जाताना आता इथे दिसलेलं आहे एक मातीच्या सगळ्या वस्तू आहेत बनवलेल्या, मस्त मस्त. हे बघा, ही छोटीशी भातुकली आहे मातीची. पाण्याचे जग आहेत.
दही लावायचं जेवणाला पण.
जग आहे. आणि थंड राहील ना याच्यात? आधी पाणी थंड राहील का याच्यात? पण न्यायचं कसं मुंबईपर्यंत?
काहीतरी बॉक्समध्ये कागद पेपर लावायची साईडने, बॉक्समध्ये ठेवून द्यायचं, फुल सेफ्टी.
आता कसं थंडीत आपण फ्रीजचं पाणी पिऊ शकत नाही ना, त्यातलं पिऊ शकतो.
माठातलं तसं ते.
हे आधी तुला ती पाहिजे होती ना नाणी जमवायला, बचत पेटी दाखव, बचत पेटी दाखव.
संचयनी.
लहानपणीची बचत पेटी, 2-2 रुपये टाकायचे.
संचयनी.
मग डिझाईन बघितली, कुठलं घेऊया?
करणार तर काय नाही, घेऊन तिथे अडगळ फक्त. हो बाळा, घरात अडगळ नको.
ही पण एक छान आहे.
तर पाणी जास्त राहील त्यात. विहीर आहे ना, पाणी जास्त राहील त्यामध्ये.
ही बॉटल आहे मातीची.
ही बॉटलच आहे ना. सावकाश, एक घंटा आहे.
मला पटली डोक्यात.
मातीची घंटा आहे.
मातीची घंटा.
वाजते.
आतमध्ये काय नाही.
वाजते का?
वाजेल तशी. ह्याला वरती असं प्लास्टिकचं कॅपच बसवलंय, फक्त आतमध्ये मातीचं आहे पूर्ण. हे आत इथून पण मातीचं आहे बघ, फक्त हे बाहेरून थोडस हे केलं.
हा, मातीचा, मला वाटलं मातीचा लेप दिला आधी असं वाटलं होतं.
भातुकल्याच्या खेळातली भांडी पण आहेत इथं मातीची.
हा घराच्या बाहेर पडत नाही बघितलंच नाही.
परत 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 एकदा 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 एक आता वाक्य जे बोललात ते तुम्ही.
भाईचं एक्सप्रेशन. हा, एकदा बोल बोल बोल.
का घराच्या बाहेर पडत नाही कळणार तुम्हाला?
हे
एक
आधी ये ना, बघ काय घेऊया.
घे काय तुला काय घ्यायला आवडेल ते घे.
मी खाण्याचं बनवायचं काय घेत नाहीये, पाण्यासाठी
जातं बी तर घ्या.
आणि ह्या बघ, आणि ह्या बघ बॉटल्स बघ, ह्या बघ.
जास्त कशाला.
पीठ बीट दळायला लागतं.
हो बघितले आम्ही, पण त्या खूपच मोठ्या आहेत ना, आपल्याला कुठे ट्रॅव्हलिंग मध्ये न्यायचे झाले तर कशी नेणार ते.
ह्याच्यात आणू हे आलं
आता आम्ही इथे शॉपिंग करून चाललोय परत तारकर्ली बीचवर. थोडंसं आम्हाला मध्ये दुकानं दिसली होती म्हणून तिथे थांबलो होतो.
कुठं आलं तर घे.
सगळी आजूबाजूने दुकानं आहेत मातीची भांड्यांची सगळी. आता इथून आम्ही सगळे चाललोय परत तारकर्ली बीचवर. चलो.
ते भांड
स्टीलचं किंवा जर्मनचं असं भांड आहे ते. ते ठीक आहे. काय हे ह्याच्यात किती करणार ते मला बघायचं आहे.
कर, चालेल, करते तेव्हा बघ.
राईट,
काय ते मातीची भांडी ना वापरत नाही ना,
नवरा बायकोंची भांडणं आहे का बघ तुम्ही आता.
मातीची भांडी घ्यायची त्याच्यानं.
हो, मी वापरते.
नवरा मोठे एक तरी पदार्थ करून घाल.
मी करणार, दोन करणार.
ठीक आहे. आणि आम्हाला
त्याच्यामध्ये एक करेल.
इथे येऊन पोचलेलो आहोत आणि सगळे थांबले तिकडे. आता इथून आम्ही जाणार आहोत समुद्र किनाऱ्यावर. चला जाऊया. हे बघा आमचा बबल्या खेळतोय. अय आय बबल्या,
अरे नाही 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 नाही, अरे नाही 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 नाही, पाणी आलं. अरे थांब एका ठिकाणी.
इकडे काही थांबतच नाही ती.
ते थांबेल तेव्हा ना.
आलो आलो आलो. जा इकडे, जा इकडे जा. अरे फोटो काढा, इथे थांब, तिथे थांब.
पाण्यातली वाळू सरकते बघ.
हा थांब, इथे इथे थांब. काढ. दोन दादा काढतोय बघ फोटो पाण्याचा. दोन. हो बघ दादा वरती बघ, इकडे बघ. थांब. बस बस बस.
काय?
पिलो या पुढे नाही जायचं.
अगं हे पडणार. लटपट लटपट होतंय त्याचं.
हा इथे इथे थांब, इथे थांब. इथे थांब, इथे थांब, उभी राहा, उभी राहा. दादा इकडे बघ, दादा इकडे बघ.
आईला पॅन्टीच्या गेलं गेलं ऊन गेलं.
इथे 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 थांब, इथे थांब, इथे. हा उडव पाणी. काका काढतोय.
हे पडणार आहे, याची विकेट पाण्यात पडणार आहे.
हा.
एवढा
हे माझा काढ रे.
ती रेती रेती काढते.
असा काढ. झालाय चांगला.
मस्त आले.
होय होय.
आय होय होय होय.
मला काढ पाणी.
अगं ते भिजलं.
घे घे. आजच घे.
कपडे आणलेस ना?
हा, कपडे वगैरे आणले.
एक पाणी पाजवायला काढत.
खाते पियाली ते बघ.
गेला तोंडात तिच्या.
मला घे ना.
सिंपल आहे. आधी स्टारफिश नाही तो एक पण.
आणि ते बघ.
गेले गेले गेले.
ये ना, ये ना.
आला घरी एका पायाने तेवढ्याच नंतर काय होतं ना. आला घरी बघू.
मागे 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 मागे.
मागे बघ आधी.
हा बघ.
दे दे. आधी निळा निळा कलर आहे इथे. हा बाबा इथे इथे आहे. थांब, पाणी जाईल बघ आता. ब्ल्यू कलरचा आहे, ब्ल्यू.
इथं ब्ल्यू कलरचा आहे बाबा हा.
दिसाय. ए पापा पाय नको देऊ. इथे होता रे ब्ल्यू कलरचा. थांब थांब, आता येतो काय बघूया.
सेम कलरच भेटताय सगळे.
हे ना रे ब्ल्यू कलर मी चांगला बघितला.
ते पाण्याच्या मागे.
ते जा ना जरा पाण्या.
पाण्याच्या मागे जातच नाही.
पाय उसळवलंच पप्प्या सगळं.
हे बाई, जांभळा मागे.
हा इथे जा, वायलेट कलर होता. तो बघ, तो बघ, तो बघ.
काच आहे, काच. काच आहे.
काच मध्ये निळी पण काचच असेल. हे बघा शंकर मिळाले आहेत. नाही शंकर नाही, शिंपले मिळालेले आहेत एवढे. हा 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 हा.
इकडे अजून
पिंका गेला कुठे?
काय करणार तुम्ही?
कलेक्शन. हे स्टारफिश नाही रे दिसत आहे आता ह्यावेळी. आम्ही जेव्हा पप्पा सहलीला आलो होतो ना इकडे, तेव्हा भरपूर स्टारफिश होते. बास झाले.
वेगवेगळे कलर घालतात.
हा बघ.
तो कलर सेम आहे. एकच कलरचे भेटतात.
एवढे मिळालेले आहेत शिंपले. हा, एवढे छोटासाच आहे ना, छोटूसा छोटूसा. अबे हा पण छोटा आहे, हा बघ. अबे लवकर.
हे पाणी.
ए मिळाला मिळाला मिळाला. मग स्टारफिश, ए स्टारफिश
कुठे?
नाही वेले, कुर्ली आहे.
केक. कुर्ले द्या कुर्ले.
कुर्ल्यांची पिल्ल आहेत, कुर्ल्यांची पिल्ल आहेत.
बघ. हा बघ. थांबा.
अरे कुर्ल्यांची पिल्ल आहेत.
हे बाय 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 बाय. ते किती आहेत बघ.
ही, ही, ही.
त्यामध्ये कासव पण अंडी किनाऱ्यावरती घालतात माहितीये?
हो.
पप्या.
शंख मिळाला, शंख. शिंपलेच ठेव, नाही तर एखादी कुर्ली बिरली हातात आणून ठेवशील.
अंडी मग.
ए आपण कुठपर्यंत आलोय बघा चालत.
वेगळा इथे
ए बास झाले आधी, हे बघ किती झाले. घरी जाऊन काय करायचं यांचं?
त्यावर किल्ला बांधूया.
हा चल.
हो की.
चला, किल्ला बांधतायत.
किल्ला बांधायला घेतलाय. ओम्या कोणता बांधूया? सिंधुदुर्ग. हे आमच्या किल्ल्याचं नाव माणगावली दुर्ग.
कुठं जाता?
मग
समुद्र कुठे आहे? लॉस करतो.
ए दुर्ग म्हणजे समुद्र नव्हे. मग रत्नदुर्ग, दुर्गाला पण पाणी, सिंधुदुर्गाला पण पाणी.
ये पाण्यात ये.
मला वाटलं दुर्ग म्हणजे दुर्गम भागातला किल्ला असं का काय.
मी म्हटलं त्यांची भांडी आणूया, नाही म्हटलं.
अरे हे कसं देऊ तुझं?
आधी जा ना, ती भांडी इथं काय विचार जरा किल्ला बांधायला. हे आम्ही खंदक खणतोय. मी काढतो खणतो.
काढू तरी काढते.
कागद नाही बघ, याने काठी मोडली. पाणी इथपर्यंत येणार नाही.
<laughs> आमच्या पिल्लू आलाय, पिल्लू धावत येतोय.
ते तांब्या द्या साईडला.
पिल्लू ये, ए पिल्लू.
बास किती मेला सांगतोय, साईडने पूर्ण करायचं. गुरु गुरु हे करत जातो. ये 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 बाई, ये. माती काढी ये. माती टाकायची नाहीये, काढायची काढायची. ये लवकर.
ए काय बनवताय तुम्ही?
आधी आम्ही हे करतोय, खंदक खणतोय. किल्ल्याची सुरक्षा आमच्याला महत्वाची आहे. कळलं?
आणि पिल्लू काय करताय? पिल्लू, पिल्लू काय करताय?
तुला काय सगळं तोल त्याला सांभाळायला येईल आणि किल्ला बांधतोय.
अशा तऱ्हेने किल्ला बांधताय तिथे. आमचे पिल्लू पण मदत करते.
ते थांब, खजाना सापडला. एक किल्ला बांधताना खजाना सापडला.
खूपच मोठा.
मार्गदर्शन करायला हे आहे.
या, कुछ तो गडबड आहे.
बाई, नशीब गेलं नाही आता.
किल्ल्याचा अथक प्रयत्न चालू आहे तिथे.
आता किल्ल्याची वाट लावून टाकली. आता बस, आता मधोमध आपल्याला किल्ला बांधायचा आहे. साईडने असं खोल ठेवायचं, कळलं तुला?
गेलं तुम्ही कपडे पण नाही ना आणला?
मी पिंड्याच्या गाडीची वाट लावली.
होय.
ती म्हणाली ना माझी नवीन.
मध्ये काय बुरुज?
बुरुज किल्ला आहे तो.
पिल्लू
पिल्लू काय करते पिल्लू?
थांब, पठार.
ए पिल्लू, पिल्लू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
मैदान. थांब रे पप्प्या, थांब जरा. याला किल्ला पण नाही बनवता येत. छे.
<laughs>
तू माती तू कसं वाळू?
बाबल्या, तुला काय चाललं?
एक सेल्फी तर फोटो काढला.
हा? अरे अजून बांधायचं इकडचं. हे नको करायला.
हा, इथे मुक्त
उंचच करायचा आहे.
बाळा आला.
अथक प्रयत्नानंतर किल्ल्याची तयारी चालू आहे.
काय होईल सांगता येत नाही, काहीतरी बनवतोय आम्ही.
आमच्या पिल्लू काय करते?
चंद्राची पिंड झाली.
पिल्लू काय करते?
कोसळला.
दोन हे किल्लेदार <laughs> बनवणारे.
बसायला टेबल पाहिजे आता.
दमलो.
तू काढ माझ्या इथे.
अरे आमचा बुरुज ढासळतोय.
आमची पिल्लू बघा कशी करते ती. पिल्लू काय करते तू?
थांबता ना, चप्पल पीठ थांबता ना.
ए पिल्लू, बबल्या काय करते?
नाही तो येतोय, जा. जा, नेतील नेतील.
बबल्या, ए बबल्या काय करते तू?
अरे नेणार, नेणार.
इकडे बघ, इकडे बघ बबल्या. हा स्माईल स्माईल बबल्या, बबल्या स्माईल, बबल्या स्माईल दे
तुझी पण आहे ना?
मला आता कळलं समुद्रातली वाळू कामाला कधी गावापर्यंत जायची.
बबल्या.
आमचं बांधकाम ढासळतंय रे.
अरे फक्त पिल्लूचा छोटासा व्हिडिओ टाक ना, कर ना.
I I, उभा कर, उभा मोबाईल घेऊन कर. पाडतय आमचा किल्ला, पाडतय हे.
हे आणि याचा सिंगल फोटो काढ ना आणि
यांनी करू दे काय करणार.
नाही.
मधलं भात झालं, आपलं बांधकाम ढासायला.
हा, आम्ही तर संरक्षणावर लक्ष केंद्रित करू.
पिल्लू याच्यावर घाल, पिल्लू याच्यावर घाल, याच्यावर घाल, माती घाल, माती घाल.
बाळा बाळा चप्पलकडे
कोणतरी चपला घेऊन जात तिला. माझी काय ना, माझी माझ्या बाहेरच आहे. कुठे? हा
उघडच कर.
पिल्लू पिल्लू कर, माती घाल त्याच्यावर,
हा कुठं मध्ये मध्ये दिसतो कपड्या.
माती घाल, माती घाल याच्यावर.
कर कर माती का.
नको त्याच्या काठी नको, माती घाल,
हा डोंगर, हा किल्ला नाही.
माती घाल, ती मग तिच्यातली घे.
आधी तर यांना टॉयलेटच.
हा घाल घाल,
काय केला संडास बाथरूम साठी खड्डा खड्डा
आई गं.
असे असे घाल, असे असे घाल. ए पिल्लू असे असे घाल, असे असे कर,
अरे संडासचं भांड वाटलं.
माती का.
कर घाल याच्यावर माती घाल, असे असे घाल, असे असे.
मम्मी तुला बोललं ना
आकार पण बघ कसा काढलाय. ते काय त्याला केवढी एवढ्याशा गड्ड्यात वाळू निघाली.
फोटो काढणार आहे.
याला आंघोळ घालणार आहे तुमचं आता? होय
वाळू आहे ना ते घेते.
तिथं आंघोळ घालणार आहे.
तुम्ही किल्ला बनवतात की तुमचा वेगळ्याच चर्चेवर भांडण चालले?
काम तरी
खड्डा.
ए अरे परत तू
करून दे.
हा चालेल, पप्पाला विचार.
नको काहीतरी करू. हे काय,
ए काय करते?
हे आमच्या किल्ल्याचे संरक्षण भिंत पाडतोय.
कर कर तर तुला काय पाहिजे?
हे मार्गदर्शक इकडेचे इकडे बघा कसे पर्यटक सांगतायत, त्यांना मार्गदर्शन करतायत. हे आमचे खंदा पुरुष ओंकार जावडेकर,
हे मुकादम, हे मुकादम
हा पुरुष.
ए अरे वाळू काढ ना पटकन फोटो.
हे कॉन्ट्रॅक्टदार. हे बघा इकडे कॉन्ट्रॅक्टदार घेतलेले, हे कॉन्ट्रॅक्टदार आहे आणि एक डिझायनर आहे.
तू फोटो काढ ना. हे दे. ए हे दे ना अनु, गॉगल दे ना.
ए चुकलं तुमचं. इकडे किती निकाला गोल वर्तुळाकार नको यायला.
कोणाला?
मी पिंडी असेल.
आम्ही बेलदार नव्हे रे.
अशा प्रकारे किल्ला बनवलेला आहे. अर्धवट काम केलेलं आहे त्याने. हे लावलंय, नाही केले काय काय. इकडे किल्ला सोडून ते तिकडे काय करताय? हे बघा काय करतात ते बबल्याला. काय करताय तुम्ही?
त्याला पॅक करतोय.
थांब तिथे उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
या. नको नको. बबल्या, काय झालं? हा? चल, ते किल्ल्यात पाणी ओतूया. किती नाही, ती उचलली एक बॉटल.
कशासाठी ती?
त्या किल्ल्याच्या आत पाणी होत
लहान मुलांचं ते किती हे असतं नाही, आकर्षण असतं किल्ला बनवायचं. हे आमचं बबल्या बघा कसं धावतंय नुसतं त्यांच्या मागून. मला पण घेऊन जावं. ए, त्याचा हात धर.
ती पाणी आणायला गेली.
हा, हे म्हणजे नवीन ह्याच्यात राहायला गेले बघा. हा, बरोबर बरोबर.
किल्ल्यासाठी पाणी आणतायत.
हो बरोबर, हे आगरी कोळी आहे ती काठी.
पाणी गायब. 2 मिनिटात पाणी गायब.
माझा फोटो
हे आता शंख लावतोय आम्ही. तू पाणी आण. अरे तोडू नको.
तू इथे इथे खेळ, इथे खेळ, ह्या ह्याच्यात खेळ, ह्याच्यात खेळ, ह्याच्यात खेळ, धर. हे बघ, इथे इथे खेळ
लाव तोंडाला लाव इकडे इकडे.
अरे अरे ऐक ऐक, ही पूजा आहे ना, मला ऍक्च्युली तिने माहिती 17 तारीखला आणि मला मगाशी 9:30 पावणे फोन केला, मला गुरुजी येत आहे ना.
पिल्लू, इथे खेळ, इथे.
ये बाबल्या, बाबल्या, तो शंख आण, तू आण.
खेळ.
हा, नाही नाही, ते काय बस, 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 बरोबर. आणि आले 24 तारीखला नक्की आदर्शनी तू दोघे जण जायचंय तुम्ही.
बस इथे.
हा, गोट्या खेळायला कुणीला पलावा सिटी मध्ये काम आहे.
शेवटची फिनिशिंग देताना
आमच्या बबल्याने आमची सुरक्षित भिंत तोडून टाकली.
हे बघा काय तिचे पराक्रम चाललेत बघा, बाटल्यात काय माती घालेल.
डन, फायनली किल्ला रेडी आहे. तू जवळून शॉट घ्या.
सिनेमॅटिक शॉट शॉट
तुझ्या
हो.
काय म्हणतात रे, काय म्हणतात त्याला?
मांगवली धबधबा. मांगवली.